नमस्ते, आपण पाहत आहात gramvikas ई सेवा channel. gramvikas ई सेवा चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. आजचा विषय सार्वजनिक वापरातील जमिनी, गायरान जमिनी इतर प्रयोजनासाठी वापरण्यावर निर्बंध घालण्याबाबत व अतिक्रमणे निष्कासित करण्याबाबत महसूल विभाग व वन विभाग शासन निर्णय दिनांक 12 जुलै 2011 बाबत माहिती जाणून घेणार आहोत. आजचा शासन निर्णय आहे महसूल व वन विभाग शासन निर्णय दिनांक 12 जुलै 2011 सार्वजनिक वापरातील जमिनी, गायरान जमिनी इतर प्रयोजनासाठी वापरण्यावर निर्बंध घालण्याबाबत व अतिक्रमणे निष्कासित करण्याबाबत. ह्या शासन निर्णयामध्ये दोन संदर्भ देण्यात आलेले आहे. पहिला संदर्भ आहे शासन निर्णय दिनांक 23 मार्च 1984. दुसरा शासन निर्णय परिपत्रक आहे 28 जून 1999 महसूल व वन विभागाकडील आहे हे शासन परिपत्रक. तर 12 जुलै 2011च्या शासन निर्णयाची प्रस्तावना आपण बघूया. ब्रिटिश कालावधीपासून स्थानिक गावकरी गावाच्या निरनिराळ्या सार्वजनिक वापरासाठी शासकीय जमिनी संबंधित ग्रामपंचायतीकडे निहित केलेल्या आहेत. जसे की गुरचरण, गायरान जमीन, खळवळ, निरनिराळे सार्वजनिक उत्सव साजरे करण्यासाठी जमीन, स्मशानभूमी, सार्वजनिक तलाव इत्यादी. सदर जमिनीवर संबंधित गावाच्या वहिवाटाचे हक्क तथा अधिकार असतात. परंतु अलीकडच्या काळात वर नमूद केलेल्या सार्वजनिक जमिनीचा वापर अनधिकृत अन्य प्रयोजनासाठी करण्याची प्रवृत्ती मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. त्यामुळे गावकऱ्यांच्या मूलभूत अधिकारावर अनिष्ट परिणाम होत असून गावाच्या मूलभूत गरजा व गुरुचरणासाठी अशा जमिनींची दिवसेंदिवस कमतरता भासू लागली आहे. पर्यायाने गावातील गुरुचरणासह सार्वजनिक वापराखालील जमीन, तलाव, सार्वजनिक वापरातील वहिवाटीचे रस्ते, पाणंद रस्ते व अन्य सार्वजनिक वापरातील जमिनीवर होणारी अतिक्रमणे, अनधिकृत बांधकाम व अनधिकृत वापर यामुळे सध्या अत्यल्प प्रमाणात अशा जमिनी उरलेल्या आहेत. अर्थात त्याचा गावकऱ्यांच्या सार्वजनिक सोयी सुविधा तथा वापरावर विपरीत परिणाम झालेला आहे. मुद्दा क्रमांक 2, गायरान जमीन गुरुचरणासाठी ग्रामपंचायतीकडे निहित अथवा वर्ग केलेली असते. बऱ्याच वेळेला स्थानिक गावकऱ्यांकडून अथवा ग्रामपंचायतीकडून अनधिकृतरित्या अशा जमिनीचा धार्मिक वा अन्य वास्तूंच्या उभारणीसाठी, व्यापारी स्वरूपाच्या बांधकामासाठी करण्यात येतो.
किंवा अशा जमिनीचे वाटप हितसंबंधित व्यक्तींना करण्यात येते, परंतु त्याबाबत स्थानिक महसूल यंत्रणेमार्फत अथवा ग्रामपंचायतीकडून कोणतीही कारवाई होत नाही. पर्यायाने गावकऱ्यांच्या सार्वजनिक वापराच्या जमिनी शिल्लक राहत नाहीत अथवा अत्यल्प प्रमाणात शिल्लक राहतात. त्यामुळे ग्रामस्थांच्या सोयी सुविधा व वापरावर बंधने येतात. मुद्दा क्रमांक 3, गुरुचरण अथवा गायरान जमिनीच्या वाटपाबाबत शासन निर्णय महसूल व वन विभाग क्रमांक 1078/2616/777 दिनांक 26 मार्च 1984 नुसार धोरण ठरवण्यात आले आहे. त्यानुसार गायरानसाठी राखून ठेवलेली जमीन इतरत्र जमीन उपलब्ध नसेल तरच आणि गायरानाचे क्षेत्र त्या गावाच्या एकंदर लागवडीखाली येणाऱ्या क्षेत्राच्या 5% पेक्षा कमी होत नाही याची खात्री झाल्यावरच सार्वजनिक उपयोगासाठी उपलब्ध करून देण्याबाबत विचार व्हावा असा निर्णय घेण्यात आला आहे. सदर निर्बंधामुळे ग्रामीण भागात त्या गावाच्या मूलभूत नागरी सोयी सुविधा उदाहरणार्थ पाणी पुरवठा, दवाखाना, शाळा, केंद्र व राज्य पुरस्कृत योजना तथा ऊर्जा पुरवठा इत्यादी करता जमीन उपलब्ध करून देणे अडचणीचे ठरू लागले. त्यामुळे शासन परिपत्रक महसूल व वन विभाग कडील दिनांक 28 जून 1999च्या शासन परिपत्रकानुसार पुढील प्रमाणे निर्णय घेण्यात आला. सर्वांगीण ग्रामीण विकासाच्या दृष्टीने मूलभूत नागरी सुविधा उदाहरणार्थ पाणी पुरवठा, दवाखाना, शाळा बांधकाम, ऊर्जा पुरवठा इत्यादी प्रयोजनाकरता जमिनीची आवश्यकता असेल आणि त्या ठिकाणी अन्य शासकीय जमीन उपलब्ध नसेल अथवा त्या सार्वजनिक प्रयोजनासाठी जमिनीची आवश्यकता आहे त्या प्रयोजनासाठी अन्य कोणतीही जमीन उपयुक्त नसेल तर अशा प्रकरणात प्रस्तुत प्रयोजनासाठी संबंधित ग्रामपंचायत क्षेत्रातील लागवडीखालील एकूण क्षेत्राच्या किमान 5% गायरान जमीन शिल्लक राहण्याची अट शिथिल करून ती जमीन उपलब्ध करून देण्यात यावी. मात्र त्याकरिता स्थानिक ग्रामपंचायतीने तसा सुस्पष्ट उल्लेख करून ठराव मंजूर करणे व त्या ठरावावर संबंधित कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांची शिफारस असणे आवश्यक राहील. शासन परिपत्रक दिनांक 28 मे 2010च्या शासन परिपत्रकानुसार गायरान जमीन मंजूर करताना ग्रामपंचायतीच्या ठरावाबरोबर ग्रामसभेचा सुस्पष्ट ठराव असणे देखील बंधनकारक केले आहे. दिनांक 28 नोव्हेंबर 1991च्या शासन निर्णयानुसार अन्वये दिनांक 1 एप्रिल 1978 ते 14 एप्रिल 1990 या कालावधीत मागासवर्गीय आणि इतर भूमिहीन व्यक्तींची शासकीय पड व गायरान जमिनीवर शेतीसाठी झालेली व सदर शासन निर्णयातील अटी शर्तीनुसार पात्र ठरत असलेली अतिक्रमणे नियमित करण्याचा व अपात्र अतिक्रमणे निष्कासित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
मुद्दा क्रमांक 7, गावकऱ्यांच्या सार्वजनिक वापरासाठी ग्रामपंचायतीकडे निहित केलेली जमीन तसेच गायरान जमिनीवरील अतिक्रमणाबाबत सिव्हिल अपील क्रमांक 1132/2011 SLP C 3109/2011 Jagpal Singh व इतर विरुद्ध पंजाब राज्य व इतर या याचिकेवर माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक 28/1/2011 रोजी पुढील निरीक्षणे नोंदवलेले आहेत व आदेश दिलेले आहेत. त्यातील मुद्दा क्रमांक 1, शतकापासून गावाच्या ताब्यात असलेल्या सार्वजनिक जमिनी, गायरान जमिनी गावकऱ्यांच्या विविध उपयोगात आहेत, जसे गुरांना पाणी पिण्यासाठी, धुण्यासाठी तलाव, हंगामाचे धान्य साठवणीसाठी जागा, पाणंद रस्ते, वहिवाटीचे रस्ते, पीक मळणीसाठी, मुलांना खेळण्यासाठी मनोरंजन, सर्कस, रामलीला इत्यादीसाठी मैदान, बैलगाड्या, स्थानिक जलस्रोत, मोकळी जागा व इतर स्मशानभूमी, दफनभूमी इत्यादी प्रयोजनासाठी गावाच्या ताब्यात होत्या. या जमिनींची मालकी स्थानिक कायद्यानुसार शासनाकडे होती. शासनाने या जमिनीचे व्यवस्थापन ग्रामसभा, ग्रामपंचायतीकडे सोपवले होते. या जमिनीचे सार्वजनिक वापरासाठी च्या जमिनी म्हणून असलेले स्थान अबाधित राखण्यासाठी त्यांना अहस्तांतरित वर्ग देण्यात आला होता. असे असले तरी अपवादात्मक परिस्थितीत काही जमीन भूमिहीन शेतमजूर, अनुसूचित जाती जमाती व्यक्तींना देणे अनुज्ञेय होते, यात शंका नाही. मात्र हे अगदी अपवादात्मक परिस्थितीतच करणे अपेक्षित होते. गावकऱ्यांच्या सार्वजनिक वापराच्या हक्काचे इतक्या आस्थेने संरक्षण करण्यात आले होते की काही कायद्यामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे की या जमिनीची मालकी शासनाकडे असली तरी त्यामुळे गावकऱ्यांचे सार्वजनिक हक्क नष्ट होत नाहीत. मात्र स्वातंत्र्यानंतर समाजकंटक लोकांनी बाहुशक्ती, धनशक्ती व राजकीय शक्तीद्वारे मोठ्या प्रमाणावर सार्वजनिक जमिनी हडप केल्याचे आढळून आले आहे. प्रशासनाचे हेतुपुरस्सर दुर्लक्ष व स्थानिक शक्तीच्या संगनमताने हे साध्य करण्यात आले आहे. सबब सर्व राज्य शासनांनी शासकीय गायरान, गुरुचरण व ग्रामस्थांच्या सार्वजनिक सोयीसुविधांसाठी असलेल्या जमिनीवरील अतिक्रमणे तात्काळ निष्कासित करून सदर जमिनी लोकांच्या सार्वजनिक उपयोगासाठी संबंधित ग्रामपंचायतीकडे सुपूर्द करण्याबाबत तात्काळ कारवाई करण्यासाठी विशेष कृती कार्यक्रम तयार करावा. 2. या कार्यक्रमाअंतर्गत संबंधित अतिक्रमणधारकांना कारणे दाखवा नोटीस देऊन संक्षिप्त सुनावणी घेण्यात येऊन त्वरेने अपात्र अतिक्रमणे निष्कासित करण्याची कारवाई करावी. अशी अतिक्रमणे, 3 नंबरचा मुद्दा, अशी अतिक्रमणे खूप कालावधीपासून आहेत किंवा त्यावरील बांधकामावर प्रचंड खर्च करण्यात आला आहे, अशा कारणास्तव कोणत्याही अतिक्रमणास संरक्षण देण्यात येऊ नये तथा अशी अतिक्रमणे नियमाकुल करण्यात येऊ नये. मुद्दा क्रमांक 4, ज्या प्रकरणात शासनाच्या निर्णयाद्वारे भूमिहीन, शेतमजूर, अनुसूचित जाती जमातीतील व्यक्ती इत्यादींचे अतिक्रमण नियमाकुल करण्याबाबत यापूर्वीच निर्णय घेण्यात आला आहे अशी अतिक्रमणे तसेच शाळा, दवाखाना किंवा इतर सार्वजनिक प्रयोजनार्थ बांधकाम याची अगोदरच अस्तित्वात असलेली अतिक्रमणे वगळण्यात यावी. याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार शासनाने पुढील निर्णय घेतला आहे. शासन निर्णय, त्यातील मुद्दा क्रमांक 8 आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने शासन असे आदेश देत आहे की वरील परिच्छेद 7(4) मध्ये नमूद केलेल्या प्रयोजनाव्यतिरिक्त गायरान, गुरचरण व गावाच्या सार्वजनिक वापरातील जमिनीवरील अन्य प्रयोजनासाठी झालेली अतिक्रमणे व तथा अनधिकृत बांधकामे फार जुनी असली व बांधकामावर फार खर्च केला असला तरी तात्काळ निष्कासित करण्याची कारवाई संबंधित स्थानिक स्वराज्य संस्था यांनी विशेष कृती कार्यक्रम तयार करून करावी. संबंधित तहसीलदार, सार्वजनिक बांधकाम विभाग व पोलीस प्रशासनाने त्यांना सर्वतोपरी सहाय्य करावे. संबंधित विभागांनी ही सामूहिक जबाबदारी म्हणून पार पाडावी. तसेच अशा जमिनीवर भविष्यात कोणतेही अतिक्रमण होणार नाही याची दक्षता संबंधितांनी घ्यावी. यातील मुद्दा क्रमांक 9 मधील 1 आहे. यापुढे गायरान जमीन अथवा सार्वजनिक वापरातील जमीन फक्त केंद्र व राज्य शासनाच्या विविध विभागांमार्फत राबवण्यात येणाऱ्या सार्वजनिक सुविधा व सार्वजनिक प्रयोजन यासाठी अन्य जमीन उपलब्ध नसल्यास याबाबत विचार करावा. 9 मधील मुद्दा क्रमांक 2, गायरान, गुरचरण अथवा गावकऱ्यांच्या सार्वजनिक वापरातील जमीन कोणतीही व्यक्ती, खाजगी संस्था, संघटना यांना कोणत्याही प्रयोजनासाठी मंजूर करण्यात येऊ नये. 9 मधील मुद्दा क्रमांक 3, वरील अनुक्रम नंबर 1 मध्ये नमूद प्रयोजनासाठी जमीन मंजूर करताना पुढील अटी शर्तीचे पालन करण्यात यावे. अ, ग्रामसभेचा व ग्रामपंचायतीचा जमीन मंजुरीसाठीचा सुस्पष्ट ठराव असावा. ब, उक्त ठरावास मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांची मान्यता असावी. क, जमीन मंजूर करताना किमान आवश्यक जमिनीबाबत खात्री करण्यात यावी. त्याकरता नियोजित आराखडे नकाशे प्रस्तावासोबत असावे. 4, सार्वजनिक प्रयोजन व सार्वजनिक सुविधा याबाबत संभ्रम निर्माण झाल्यास राज्य शासनाने चे मार्गदर्शन घेण्यात यावे. 5, गायरान जमीन या ग्रामपंचायतीकडे निहित केलेल्या अन्य शासकीय जमिनी वितरणाचा प्रस्ताव सादर करताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निर्णयाच्या अनुषंगाने प्रस्ताव अत्यंत काळजीपूर्वक तपासून नियमानुसार पुढील कारवाई करावी. हा शासन निर्णय ग्रामविकास विभाग व विधी व न्याय विभागाच्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर उपलब्ध करण्यात आला आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशाने व नावाने माननीय प्रधान सचिव महसूल व वन विभाग यांच्या स्वाक्षरीने हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. याबाबतची प्रत सर्व विभागीय आयुक्त, जमाबंदी आयुक्त व संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे, प्रधान सचिव ग्रामविकास विभाग मंत्रालय मुंबई, सर्व जिल्हाधिकारी, माननीय मुख्यमंत्री यांचे प्रधान सचिव, सर्व मंत्रालयीन विभाग, माननीय मंत्री महसूल यांचे खाजगी सचिव, माननीय राज्यमंत्री महसूल यांचे खाजगी सचिव, प्रधान सचिव महसूल यांचे स्वीय सहाय्यक, सर्व सहसचिव, उपसचिव महसूल व वन विभाग मंत्रालय मुंबई यांना सुद्धा या शासन निर्णयाची प्रत देण्यात आलेली आहे. आपणास एक विनंती आहे, आपण अद्यापही ग्रामविकास ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास लगेच सबस्क्राईब करा. आम्ही देत असलेली माहिती आपण आवडत असल्यास कमेंट करायला विसरू नका व माहिती शेअर करा. ग्रामविकास ई सेवा टीमतर्फे दररोज विविध 2 ते 3 विषयांची माहिती देण्यासाठी व्हिडिओ प्रसारित करण्यात येतात. ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तसेच एक आपल्यासाठी एक विशेष सूचना अशी असेल की ग्रामविकास ई सेवा चॅनल हे कर्मचारी अधिकारी यांना दैनंदिन कामकाजात आस्थापनाविषयक, लेखाविषयक योजनांची माहिती प्राप्त व्हावी व दैनंदिन कामकाजात अचूक वापर करून शासन निर्देशानुसार अचूक अंमलबजावणी करता यावी या उद्देशाने निर्मित केलेली आहे. ग्रामविकास ई सेवा चॅनल निर्मितीचा कोणताही व्यावसायिक हेतू नाही. अधिक अभ्यासासाठी अद्ययावत मूळ नियम व अद्ययावत शासन निर्णयाचे वाचन करावे तथा उपयोग करावा. माहिती उपयोगात आणण्यापूर्वी अद्ययावत माहिती घेण्याची जबाबदारी आपली असेल. तथापि अनावधानाने राहिलेल्या त्रुटी वा चुकींसाठी ग्रामविकास ई सेवा टीम जबाबदार राहणार नाही. त्रुटी अथवा चूक निदर्शनास आणून दिल्यास सुधारणा करण्यात येईल. ग्रामविकास ई सेवा चॅनल तसेच टीमतर्फे आपले खूप खूप आभार. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.